वर्धा जिल्ह्यात दारूबंदी कायदा लागू होऊन यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहे. यानिमित्त जय महाराष्ट्र युवा संघटनतर्फे दिनांक 27 जून रोजी धरणे प्रदर्शन आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी निवेदनातून जिल्हा प्रशासनाला सदर कायद्यापासून झालेले फायदे विचारण्यात आले होते, परंतु आजपर्यंत याबाबत कुठलेही उत्तर प्राप्त झालेले नसल्यामुळे दिनांक 19 जुलै रोजी राज्य सरकारला सदर निवेदनाचे स्मरणपत्र देण्यात आले. या निवेदनात प्रमुख 10 प्रश्न मांडले. दारूबंदी कायद्यामुळे पोलीस प्रशासन व न्यायालयीन व्यवस्थेवरचा भार कमी झाला का? दारूबंदी कायद्यामुळे गाव गुंडागर्दीवरती आळा बसला आहे का? दारूबंदी कायद्यामुळे अवैध दारू विक्रीवर आळा बसला आहे का? बनावट दारूमुळे आरोग्याचा प्रश्न उपस्थित झाला नाही का? दारूबंदी कायद्यामुळे वर्धा जिल्ह्यातील लोकांमध्ये इतर जिल्ह्यातील लोकांच्या तुलनेत वैशिष्ट्यपूर्ण गुणवत्ता विकसित झाली आहे का? वर्धा जिल्ह्यातील लोकांमध्ये या कायद्यामुळे विशेष गुणवत्ता विकसित झाली असल्यास राज्य सरकारच्या शासकीय व निमशासकीय नोकरींमध्ये विशेष राखीव कोठा देणे शक्य नाही का? वर्धा जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, महिला, अस्थायी कामगार यांना विशेष भत्ता मासिक 5000 रुपये सुरू करणे शक्य नाही का? अवैध दारू विक्रीच्या केसेसमध्ये गुरफटलेल्या तरुण सरकारी नोकरीपासून वंचित नाही का? सेवाग्राम येथे बापू कुटी असल्यामुळे वर्धा MIDC मध्ये प्रदूषणाची कारणे देऊन मोठ्या उद्योगांना परवानगी देणे टाळले जात नाही का? वर्धा MIDC ही सेवाग्राम ऐवजी हिंगणघाट, आर्वी, यवतमाळ या रोडवर विकसित केल्यास मोठे उद्योग देवडी, बुट्टुबोरी प्रमाणे विकसित करणे शक्य झाले नसते का? दारूबंदी कायद्यामुळे महात्मा गांधीजी यांच्या विचारधारेची उपहासात्मक अवहेलना होत नाही आहे का? वरील प्रमाणे प्रश्नांची उत्तरं पुढील 15 दिवसात राज्य सरकारने जिल्ह्यातील नागरिकांना द्यावी. आम्ही दारूबंदी कायम ठेवा किंवा दारूबंदी उठवा अशी मागणी करीत नसून फक्त या कायद्याचे फायदे विचारण्यासाठी आंदोलन करून जाब रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल असा इशारा जय महाराष्ट्र युवा संघटनेचे अध्यक्ष निखिल सातपुते यांनी दिलाय. यावेळी जिल्हा परिषद सिंदी मेघेचे सदस्य मनीष फुसाटे यांनी सरकारने या प्रश्नांचे उत्तर द्यावे, अन्यथा जिल्ह्यातील नागरिकांच्या आंदोलनाला सरकार सर्वेसर्वी जबाबदार राहील असे संबिधले. यावेळी सुशील शिरे, मंगेश भोंगाडे, अविनाश भांडे, भास्कर वाडके, किशोर बाहे, प्रदीप मेंढे, अशोक भिवगडे, प्रवीण पेठे, राहुल गोल्हर, रवी सरवान, विशाल खणगण इत्यादी सदस्य उपस्थित होते. Bureau reporter Prajwal Bhedurkar, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
दारूबंदीचे काय फायदे झाले या संदर्भात 27 तारखेला जे निवेदन दिलं होतं त्याविषयी जिल्हाधिकारी यांना काही प्रश्न विचारण्यासाठी आलो होतो की त्याचं काय झालं आम्ही दिलेलं निवेदनाचं.
बरं.
तर निखिल भाऊच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व लोक आलो होतो.
हे कितवं आंदोलन आहे?
हे तिसरं आंदोलन आहे.
ठीक आहे. काही प्रश्नाची उत्तर मिळाले सर?
समाधानकारक उत्तरं तर नाही मिळाली, पण जर समजा प्रशासनाकडून काही कुठलीही उत्तरं मिळाली नाही तर हे आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आहे.
आज दारूबंदी कायद्यापासून काय फायदे झाले हे विचारण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही या ठिकाणी निवेदन सादर करायला आलो होतो. यामध्ये आम्ही आमच्या प्रमुख 10 मागण्या त्यांच्यासमोर पुन्हा मांडलेल्या आहेत आणि या कायद्यापासून नेमके काय फायदे झाले याबद्दल गांभीर्यानं राज्य सरकारनं या विषयाला घेतलं पाहिजे. याबाबत काय त्यांना उपाययोजना आखता येईल यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन सादर केलेलं आहे. आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये आम्हाला जर या प्रश्नाचे समाधानकारक उत्तर नाही मिळालं तर संपूर्ण वर्धावासियांना मी आवाहन करतो की त्यांनी या विषयावर आमच्यासोबत रस्त्यावर उतरावं. ऑगस्ट महिन्यातल्या दुसऱ्या हप्त्यामध्ये आम्ही या विषयावर एक सामूहिक आंदोलन घेण्याच्या विचारात आहोत आणि त्यासाठी मी सर्वांपर्यंत जाऊन भेटणार आहोत, सर्व संघटनांपर्यंत जाऊन भेटीगाठी घेणार आहोत. आज मनीष भाऊ आमच्यासोबत या ठिकाणी आले आणि सर्वांनाच मी आमंत्रित करतो की हा विषय जो आहे हा एक दोन निवेदनानं हलणारा विषय नाही आहे. जोपर्यंत लोक वर्धेकर जोपर्यंत रस्त्यावर उतरणार नाही आणि या विषयाबद्दलची आपली गांभीर्यता लोक दाखवणार नाही तोपर्यंत प्रशासन याला गांभीर्यानं घेणार नाही. तरी मी सगळ्यांना विनंती करतो की पुढच्या या आंदोलनामध्ये सर्व वर्धेकरांनी सहभागी व्हावं एवढीच मी अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.